अलीकडच्या काळात एकंदरीत असं लक्षात आलं की अकलूज किंवा माळशिरस तालुक्यातली डेव्हलपमेंट किंवा विकास हा फक्त भासविला जातोय. वस्तुस्थिती बघितली तर त्या ठिकाणी अतिशय विदारक अवस्था माझ्या प्रभागात किंवा अकलूज गावात आहे. अकलूज ग्रामपंचायत ही आशियामधली सर्वात मोठी ग्रामपंचायत समजली जायची, आता नगर परिषद झाली. पण सहज गावात तुम्ही जर बघितलं तर त्या ठिकाणी अतिशय दयनीय अवस्था गावाची झाली आहे. बाहेरचा व्यक्ती आला तर तो आश्चर्यचकित होतो की काय अवस्था आहे अकलूजची. अतिशय मोठ्या प्रमाणात पडझड, कचरा व्यवस्थापनाचा अभाव, त्याच्यानंतर रस्त्याचं तर मेन रोडला तुम्ही गांधी चौक ते आंबेडकर चौकातली परिस्थिती बघितलीच आहे. प्रचंड प्रमाणात धुळीचं साम्राज्य आहे. अशीच परिस्थिती माळेवाडी भागात माझा जो प्रभाग आहे त्यामध्ये मला बघायला मिळाली. मूलभूत गरजांमध्ये रोड, लाईट, पाणी या तिन्ही गरजांचा प्रचंड मोठा अभाव आहे. लोकांनी माझ्या प्रचारात मी सहभागी असताना त्यांनी त्यांची जी अवस्था सांगितली ती खूप दयनीय अवस्थेत ती लोकं राहत आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीनं सुशिक्षित वर्गातली लोकं त्या ठिकाणी टुमटुमीत घर बांधून राहतात, पण ज्यावेळी ते रस्त्यावर येतात त्यावेळी ती अवस्था जर बघितली तर सामान्य माणसाच्या काय पद्धतीनं हाल अपेष्टा त्या ठिकाणी चालू आहेत ते लक्षात येतं. पावसाळ्यात पूर्ण 4 महिने या ठिकाणी माणसाला खूप प्रचंड मोठ्या प्रमाणात त्रास सोसावा लागला. लाईटचे इश्यू आहेत, पाण्याचं प्रचंड मोठ्या प्रमाणात अडचणी आहेत. आता हे सगळं असताना मी ज्यावेळी त्यांना विचारलं की तुम्ही हे बोलला का नाही, तर एक भीती या सर्व लोकांच्या, फक्त माझ्या प्रभागापुरतं नाही तर अकलूजमध्ये ह्या गोष्टी खूप बोलणं किंवा ते आपला मुद्दा सांगणं, त्याबद्दल तक्रारी सांगणं म्हणजे आपल्यावर खूप मोठं काही संकट ओढवून येऊ शकतं, ही अशी परिस्थिती लोकांकडून मला बघायला मिळाली, ऐकायला मिळाली. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही या गोष्टी बोलू शकत नाही. अगदी प्रचाराचा मुद्दा जरी म्हणलं तर आमच्यासोबत लोकांनी उघड उघड फिरणं टाळलं. साहजिक आहे, निवडणूक आहे, 8-10 दिवसाचा हा वेळ असतो. या 8-10 दिवसात त्यांनी आमच्यासोबत यायचंच ठरवलं तर त्यांना परत 5 वर्ष त्यांच्या समस्या, त्यांच्या अडचणींना कशा पद्धतीनं दाबलं जातं, त्यांना दबाव आणला जातो, त्यांना अडचणी निर्माण केल्या जाते, हे वेगळं सांगायचं काही कारण नाही असं मला वाटतं. राहिला विषय आत्ता तरुण वर्गाचा, तर प्रचंड मोठ्या प्रमाणात बेरोजगार तरुण या ठिकाणी दिसतो. हा जर विषय आत्ता आटोक्यात आणला नाही तर अतिशय दयनीय अवस्था या ठिकाणच्या तरुणांची, पुढच्या पिढीची आपल्याला बघायला मिळेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ज्या पद्धतीने अकलूजमध्ये उद्योगधंदा डेव्हलप व्हायला पाहिजे होता, उद्योगधंद्यात वाढ व्हायला पाहिजे होती, वाढ का झाली नाही हा पण प्रश्न जनतेच्या मनात मानण्यापेक्षा प्रत्येकालाच त्याचं कारण माहीत आहे की इथं एक सिस्टीम काम करते, त्या सिस्टीमच्या बाहेर कुणी जायचं नाही या पद्धतीचं इथलं मेकॅनिझम आहे. अलीकडच्या काळात शिक्षकांच्या बाबतीत जरी मी बोलायचं म्हणलं तरी स्वतःचं कष्ट, स्वतःची मेहनत आणि त्या कष्टातून मिळालेला पगार हा वर्षातील 5 ते 7 दिवसाचा पगार कुठल्या तरी इव्हेंटला, कुठल्या तरी वाढदिवसाला, कुठल्या तरी मेळाव्याला, खाजगी मेळाव्याला तो पगार कापला जातो. त्या पगाराची, त्या पैशाची काय किंमत आहे तो शिक्षक वर्गाला माहीत आहे, पण बोलू शकत नाही.